तुमची एखादी आठवण दिघे साहेबांसोबतची?
माझी आठवण खूप जुनी.
तर जय शिवराय भावांनो, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. तर आज 26 ऑगस्ट आहे आणि 26 ऑगस्ट रोजी आनंद दिघे साहेबांचं पुण्यस्मरण आहे. तर आज मी तुम्हाला आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आनंद आश्रम. तर व्हिडिओ पुढं कंटिन्यू करा आणि आनंद आश्रम मी आज तुम्हाला सगळं टोटल दाखवलं आहे. जर लक बाय चान्स एकनाथ शिंदे साहेब जर तिथं आले असतील तर तुम्हाला शिंदे साहेबांना पण भेटण्याचा प्रयत्न करूया आपण. तर चलो, मी आता उतरलो आहे कोर्ट नाक्याच्या स्टॉपवर, तिथून मी चालत आलो आहे आणि माझ्यासमोर आता तलाव पाळी आहे, म्हणजे इथे समोर आनंदाश्रम पण आहे. तर वेळ न घालवता आपण पटपट चालत जाऊया आणि व्हिडिओ पुढं कंटिन्यू करूया.
देह प्राणाची पालखी हळूच निघाली दूर, काळ धावतो वेगाने होऊन सरण धूर. कळा वेदना भयाण उरात गोठते हाक, कोण होऊन कठोर देईल देवाला धाक. रीत मोडून जन्माची दूत आज दारात येऊन उभा, अशी घेऊन आभाळ विघ्न कसा जगेल आनंद माझा, कसा जगेल आनंद माझा, कसा जगेल आनंद माझा.
आनंद माझा.
तर आता आम्ही चाललोय दिघे साहेबांच्या समाधी स्थळावर आणि तिथे दिघे साहेबांची गाडी पण आहे, आरमाडा गाडी, जी बघायची आपल्याला.
छत्रीच उघडतो छत्रीच उघडतो मी, छत्री दिसत नाही.
तर हे आमच्या सोबत आहेत. तुमची एखादी आठवण दिघे साहेबांसोबतची?
माझी आठवण खूप जुनी. तळोजाला साहेब आमच्या तिकडं यायचे पनवेलमध्ये.
हा हा
त्यावेळी मी माझं नशीब समजतो की मला साहेबांबरोबर एक वेळा भेटायला संधी मिळाली होती. तीच माझी आठवण साहेबांबरोबर, दिघे साहेबांबरोबर.
त्यावेळेस तुमचं वय काय होतं?
माझं वय अंदाजे 24-25 असेल.
अच्छा, म्हणजे तुम्हाला चांगलं कळत होतं
हां, चांगलं कळत होतं, चांगलं कळत होतं. आणि म्हणून मी खास आज साहेबांच्या दर्शनासाठी आलो इथं.
तळोजावरून.
हां, ठाण्या.
साहेब वारले त्यावेळेस तुम्ही आला होतात?
हां, त्यावेळी काय सगळं सगळं पूर्ण जाम होतं.
हा हा
हां, मी लांबूनच साहेबांच्या ह्यांना हे करून आमच्या तळोजाचं, पनवेलचं खूप लोक आलेले.
हम्म. अच्छा, चालेल.
ओके.
आनंद माझा कसा जगेल आनंद माझा. कसा जगेल आनंद माझा, कसा जगेल आनंद माझा, कसा जगेल आनंद माझा, आनंद माझा.
भेद सरले हरली जात, झाले आधार माणूस हात. आज पाहून यातना देव राबतो नव्या रूपात. कोणी अयोध्येचा राम, कोणी नंदा घरचा कान्हा, बंधू लक्ष्मण.
तर मित्रांनो, आता मी निघालो घरी. 4:30 वाजलेत आत्ता. सकाळी 10 वाजल्यापासून मी वाट बघत होतो आनंद आश्रमवर की शिंदे साहेब येतील, पण शिंदे साहेब अजून आले नाहीत. मग आता भरपूर लेट झाला होता, परत मला इथून ठाण्यावरून घरी जायला गाडी भेटणार नाही, म्हणून मी आता लवकरच निघालो. तसे आपले जे मुख्यमंत्री आहेत ना, उपमुख्यमंत्री, ते खूप कार्यशील आणि कर्तव्यदक्ष मंत्री आहेत एकनाथ शिंदे. त्यांना यायला आता लेट झाला, त्यांना बरेचसे दौरे आहेत. मी त्यांचा आज टाइम टेबल बघितलं, त्यात भरपूर दौरे होते त्यांचे असे. मग ते सगळे दौरे कंप्लीट करून मग साहेब इथे येणार आहेत. तर आता कदाचित रात्र पण होईल, पण साहेब आजच्या दिवशी इथे येऊन जातील एवढी गॅरंटी आहे. पण टायमिंग नक्की सांगता येणार नाही की किती वेळ लागेल त्यांना, म्हणून मग आता मी काय थांबत बसत नाही, आता मी रिटर्न जातो. तर आज आपण काय काय फिरलो, आज आपण आनंद आश्रम बघितलं, परत तिथं नरेश म्हस्के साहेब आले होते ते बघितलं, त्यांचं काम कसं चालतं ते पण बघितलं, आणि परत शक्तीस्थळावर पण गेलो होतो आपण आनंद दिघेंच्या. दिघे साहेबांच्या शक्तीस्थळावर आपण साहेबांची आरमाडा गाडी बघितली आणि शक्तीस्थळ पण बघितलं. तर असेच महत्त्वपूर्ण माहितीपूर्ण असे व्हिडिओ माझ्याबरोबर बघतच राहा आणि अशाच व्हिडिओसाठी मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.
कसा जगेल आनंद माझा, कसा जगेल आनंद माझा.